बेळगावमध्ये होणाऱ्या कर्नाटक राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनासंदर्भात आवश्यक ती सर्व तयारी पोलीस प्रशासनाने केली असून अधिवेशन काळात किमान सुमारे पाच हजार पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त असणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांनी दिली. आज गुरुवारी सकाळी ते पोलीस आयुक्तालयामध्ये माध्यमांशी बोलत होते. कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशन काळात बंदोबस्ताच्या दृष्टीने आवश्यक अतिरिक्त पोलीस फौजफाटा तैनात करण्यास पोलीस महासंचालकांनी संमती दिली आहे. जिल्हा प्रशासन आणि पोलीस दल यांच्यातील समन्वय या संदर्भात माझी जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील झाली आहे. अधिवेशन सुरळीत पार पाडावे यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे.
अधिवेशन ऑलरेडी हम लोग सब पूरे से प्रिपरेशन हुआ. अ, हम लोग से कितना स्टाफ हमारा D G I G P sir से पूछा, वो सब दे दिया. बात भी हमारा डी सी साहब का साथ ही सब कोऑर्डिनेशन किया और अभी सब प्रिपरेशन रेडी हुआ है.
कितना पुलिस
कितना पोलीस बंदोबस्त रहेगा सर?
अ, कम से कम अराउंड सम फाइव थाउजेंड लोग टोटल हुआ है.
सर, अभी ये वो साइड में ठंडी ज़्यादा पड़ती है सर. अभी ये सीजन ये, ये सीजन में उधर ठंडी ज़्यादा पड़ती है सर, अपना एरिया.
हम्म हम्म।
अभी उनका कैसा रहने का कैसा है?
नहीं, इसलिए इसलिए हर साल जो क्या प्रिपरेशन हुआ ना, ये टेंट सिटी वो सब हम लोग किया. सो ऑलरेडी विजिट में दो बार में किया एक्चुअली.
सर, आप विजिट करेंगे?
अभी भी और एक बार से विजिट जाता है प्लान किया और ये शायद अभी जब ये हुआ है मैं जाऊंगा.
लगभग कितने आंदोलन हो गए सर? स्ट्राइक कितने हो गए सर लगभग रजिस्ट्रेशन?
स्ट्राइक लगभग शायद कल वो लास्ट ईयर कितना हुआ है, शायद अभी भी सेम नंबर होता है.
अधिवेशन काळात स्थानिक आणि परगावचे असे अधिकारी व कर्मचारी मिळून सुमारे पाच हजार पोलीस बंदोबस्तासाठी तैनात केले जातील. मागील वर्षीप्रमाणे यावर्षीचा हा बंदोबस्त असेल, अशी माहिती शहर पोलीस आयुक्त यांनी दिली.